भारतीय हवाई दलाचे पहिले सुपरसॉनिक लढाऊ विमान MiG ट्वेंटी वन आता हवाई दलातून अधिकृतपणे निवृत्त होत आहे. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. भारताने एकोणावीसशे त्रेसष्ट मध्ये प्रथमच मिग विमानं भारतीय वायुसेनेत समाविष्ट केली होती. या विमानांनी बासष्ट वर्ष सेवा दिली. एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला MiG ट्वेंटी वन या विमानांचा शेवटचा ताफा चंदीगड हवाई तळावर शेवटचं उड्डाण करून औपचारिकपणे निवृत्त होईल. युद्धाचा बादशाह म्हणून प्रसिद्ध पावलेलं MiG ट्वेंटी वन नंतरच्या काळात सतत होणाऱ्या अपघातांमुळे फ्लाइंग कॉफिन म्हणजेच उडणारी शवपेटी म्हणून सुद्धा कुप्रसिद्ध झालं होतं. या विमानांनी एकोणावीसशे पासष्टचं भारत पाकिस्तान युद्ध, एकोणावीसशे एकाहत्तरचा बांगलादेश मुक्ती संग्राम, एकोणावीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध आणि दोन हजार एकोणावीसचा बालाकोट हवाई हल्ला यामध्ये महत्वाची भूमिका बजावली. आता मिग एकवीस या विमानांची जागा स्वदेशी बनावटीचे तेजस एम के वन ए या विमानांनी घेतली जाणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.